नमस्कार सर्वांना, कशा आहात सगळे? स्वागत आहे तुमचं Pranit kitchenमध्ये. तर आज आपण एकदम झटपट असे आळूच्या पानांच्या वड्या पाहणार आहोत. तर हे आळूच्या पानं जे आहेत आपण रेग्युलर जशा पद्धतीने बनवतो तशी नाही, तर थोडीशी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. तर त्यासाठी अगोदर आळू मी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि तिला छान असं बारीक कट करून घेणार आहोत. कोथिंबीर वडी बनवताना ज्याप्रमाणे आपण कोथिंबीर कट करतो ना, तशीच हे आळूचे पानं कट करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता छान अशी आपली आळू कट करून झालेली आहे. आता वाटण तयार करून घेऊयात. वाटणासाठी सात आठ हिरव्या मिरच्या आणि पाच सहा लसणाच्या पाकळ्या मिक्सरला लावून बारीक पेस्ट तयार करून घेतली आहे. एका परातमध्ये मी दोन वाटी बेसन पीठ ॲड केलेलं आहे. एक चमच तांदळाचं पीठ, थोडंसं अजवाईन म्हणजे ओवा टाकून द्यायचा आहे. चवीप्रमाणे मीठ टाकायचे, हळद टाकायची आणि जो हिरव्या मिरचीचा ठेचा तयार करून घेतलेला तोही याच्यामध्ये टाकून द्यायचा. थोडंसं पाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून द्या, म्हणजे सगळी चटणी जी मिक्सरला लागलेली असेल ती सगळी याच्यामध्ये जाईल. आणि थोडं थोडं पाणी ॲड करून व्यवस्थित घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता हे मिश्रण रेडी झालेलं आहे. तर कट केलेली सर्व आळू याच्यामध्ये टाकून द्यायचे आहे. व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. सर्व बेसन आळूच्या पानांना लागलं पाहिजे अशा पद्धतीने तिला मिक्स करून घ्या. आणि बघू शकता एक दोन मिनटामध्ये सगळी मस्त अशी आळू मिक्स झालेली आहे. आता एका भांड्यामध्ये थोडंसं तेल ॲड करून घ्यायचं आहे. आपण उ-, आळूच्या वड्या ज्या आहेत ते उकडून घेणार आहोत. तेल लावून झाल्यानंतर ना सगळ्याचं मिश्रण तयार केलं होतं आळूच्या वड्यांचं ते याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे आणि व्यवस्थित असं पसरून घेऊयात. तर एका भांड्यामध्ये एक ते दीड ग्लास पाणी ॲड करून द्यायचं. खाली तळाशी एखादी प्लेट ठेवून द्या आणि जे आपण आळूच्या वड्याचं मिश्रण कुकरच्या डब्यामध्ये ठेवलं होतं तो डब्बा याच्यामध्ये ॲड करून द्यायचा. वरून पांढरे तीळ टाकून द्यायचे. वीस ते पंचवीस मिनटं मीडियम टू हाय फ्लेमवरती सर्व आळूवड्या शिजवून घ्यायच्या आहेत आणि चेक करून घ्यायचं आळूवडी शिजली का नाही. ते शिजले असेल तर गॅस बंद करून घ्यायचा आणि थंड झाला की कुकरचा डब्बा कढईमधून बाहेर काढून घ्यायचा. तर बघू शकता आपली आळूवडी छान अशी शिजलेली आहे. तर हिला डब्यामधून बाहेर काढून घेऊयात आणि पीसेसमध्ये कट करून घ्यायचे. आळूवडी शिजवताना आपण त्याच्यावरती पांढरे तीळ टाकले होते, त्याच्यामुळे आळूवडी अजूनच अट्रॅक्टिव्ह दिसते, म्हणजे दिसताना पण छान ला दिसते आणि खाताना पण अजून टेस्टी लागते. म्हणून मी याच्यामध्ये पांढरे तीळ टाकलेले होते. तर तुम्हाला टाकायचे असतील तर टाकू शकता, तर ऑप्शनल आहेत. बघू शकता छान असे पीसेस तयार झालेले आहेत. आता गरम तेलामध्ये तळून घेऊयात. डीप फ्राय करू शकता किंवा शॅलो फ्राय करू शकता. तर कढईमध्ये मी तेल ॲड करून घेतलं. सर्व आळूवड्या याच्यामध्ये टाकून दिलेले आहेत. एक पाच मिनटं मीडियम टू हाय फ्लेमवरती छान अशा आळूवड्या तळून घ्यायच्या आहेत आणि गोल्डन ब्राऊन कलर आला की एका भांड्यामध्ये त्याला ट्रान्सफर करून घ्या. अशाच पद्धतीने सर्व आळूवड्या तळून घ्यायच्या आहेत. एकदम झटपट अशा आपल्या आळूवड्या तयार झाल्यात. तुम्ही नक्की घरी ट्राय करून पहा, कशा झाल्या ते कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.